आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकरसंक्रांती हा सण का व कशा प्रकारे साजरा केला जातो हे सांगणार आहे. मकरसंक्रांती हा महत्त्वपूर्ण हिंदू सणांपैकी एक आहे. हा सण शेती संबंधित सण आहे, ज्याला भौगोलिक महत्त्व देखील आहे. sankranti म्हणजे सूर्याचा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करणं. वर्षाला एकूण 12 sankranti असतात. पौष महिन्यातील संक्रांतीला सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि म्हणूनच या दिवसाला मकरसंक्रांती असं म्हटलं जातं. तसंच या दिवसापासून सूर्याचा दक्षिणेकडून उत्तरेकडे प्रवास सुरू होतो आणि म्हणून या दिवसाला उत्तरायण या नावाने देखील ओळखलं जातं. सोलर कॅलेंडर प्रमाणे हा सण 14 किंवा 15 जानेवारीला साजरा केला जातो. या दिवसापासून रात्र छोटी आणि दिवस मोठा होण्यास सुरुवात होते. मित्रांनो, हा सण कापणी सण म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवसापासून कापणी हंगाम संपून वसंत ऋतूला सुरुवात होते आणि म्हणूनच या उत्सवाद्वारे नवीन पिकाचे यश साजरे केले जाते. भारताच्या विविध भागांमध्ये हा सण विविध नावाने ओळखला जातो. जसं उत्तर भारतात खिचडी, दक्षिण भारतात पोंगल, पंजाबमध्ये लोहरी, महाराष्ट्रात मकरसंक्रांती आणि गुजरातमध्ये उत्तरायण. नावाप्रमाणेच हा सण भारताच्या विविध भागांमध्ये विविध प्रकारे साजरा केला जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा सण महाराष्ट्रात कशा प्रकारे साजरा केला जातो हे जाणून घेऊया. महाराष्ट्रात या दिवशी सूर्याची आणि सरस्वती देवीची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे समृद्धीचे प्रतीक म्हणून सुगड पूजन देखील केले जाते, ज्यात सुगड म्हणजे छोटी मातीची मटकी घेतली जातात, त्यांना दोरा बांधला जातो आणि हळद कुंकू लावलं जातं आणि मग त्यामध्ये ऊसाचे तुकडे, बोर, गाजराचे तुकडे, तिळगुळ, हरभरे, शेंगा टाकल्या जातात आणि मग ह्या सुगडाची पूजा केली जाते. त्यानंतर विवाहित स्त्रिया एकामेकाला वाण देतात. मित्रांनो, या दिवशी साखरेपासनं बनवला गेलेला हलवा आणि तीळ व गुळापासनं बनवले गेलेले लाडू एकामेकांमध्ये वाटले जातात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हटलं जातं, ज्याचा अर्थ आहे की एकामेकाशी चांगले संबंध स्थापित करणं अशी सदिच्छा. संक्रांतीच्या काळात वातावरणात थंडावा असतो आणि म्हणूनच तीळ हे शरीराला गुणकारी असतात. त्याचप्रमाणे कापणी हंगामात पहिलं ऊसाच्या पिकाची कापणी केली जाते आणि म्हणूनच त्यापासनं बनवला गेलेला गूळ आणि तीळ यांचे नैवेद्य देवाला दाखवले जातात आणि मग त्यापासनं बनवले गेलेले पदार्थ खाल्ले जातात.
मित्रांनो, मकर संक्रांती ते रथसप्तमी पर्यंतचा हा कालावधी अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणूनच या काळात दान धर्म केले जातात आणि त्याच प्रकारे अनेक जत्रांचे देखील आयोजन केले जाते. या कालावधीत हळदी कुंकू यांचं देखील आयोजन केलं जातं, ज्यात विवाहित स्त्रिया आपल्या घरी इतर विवाहित स्त्रियांना आमंत्रित करतात आणि मग त्यांना हळद, कुंकू, फूल, अत्तर, तिळगुळ आणि छोटीशी भेटवस्तू दिली जाते. मित्रांनो, या सणादरम्यान पतंग उडवण्याची प्रथा देखील आहे, ज्यात वेगवेगळ्या साईज, डिझाईन्स, पॅटर्न्स आणि कलर्सचे पतंग आकाशात उडवले जातात. मकर संक्रांती दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणं शुभ मानलं जातं, ज्या मागचं कारण असं म्हटलं जातं की ज्या काळात हा सण साजरा केला जातो त्यावेळेस वातावरणात थंडावा जोरावर असतो आणि काळा रंग हा हीट ॲब्झॉर्ब करतो आणि म्हणूनच या रंगाचे कपडे घातल्याने शरीर उबदार ठेवण्यास मदत होते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी आणि दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. गोव्यात देखील हा सण महाराष्ट्रासारखाच साजरा केला जातो आणि या कालावधीत इथे हळदी कुंकू याचे आयोजन केले जाते. तर मित्रांनो, आपण हा सण आपल्या महाराष्ट्रात कशा प्रकारे साजरा केला जातो हे जाणून घेतलं. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा. आवडला असेल तर जरूर शेअर आणि लाईक करा आणि हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.
Mahiti Khazana.
मग पुन्हा भेटूया अशाच छान छान गप्पा करण्यासाठी. तोवर धन्यवाद.